मी ह्याचा मोठा फॅन आहे.
बर.
मी तेव्हा नाटकात वगैरे काय काम करत नव्हतो.
हां.
मी गावावरनं खेडेगावातनं आलो, तसा हा मुंबईतलाच आहे.
हां.
याचं शिक्षण, याची नोकरी.
हां. हां.
तर नटरंग नावाचं नाटक होतं, सयाजी शिंदे होते त्याच्यामध्ये आणि हा त्याच्यात काम करायचा.
बर.
आणि मी तेव्हा माझा काही फारसा संबंध नव्हता, मी तिकीट काढून नाटक बघायचो.
बर.
तेव्हा मी शिवाजी मंदिरला माझा एक मित्र आणि आम्ही दोघं नाटकाला बसलो होतो.
हो, हो. हां.
तो पण मला अरुण कदम मला माहिती नव्हता, मला सयाजी शिंदे माहिती होतं.
हां.
आणि मी ह्याचं जेव्हा काम बघितलं, म्हटलं हा कोण आहे आर्टिस्ट?
हं. हं.
सॉलिड अगदी, म्हणजे अफलातून अफलातून टायमिंग, एनर्जी, कॉमेडी.
हं. हं.
आणि इथून छबिलदासच्या गल्लीमध्ये हा उभा होता, व्हाईट सदर आणि व्हाईट लेंगा घालून.
हं. हं.
तर मी त्याला तासन तास बघत होतो.
<chuckles> बर.
हां, आणि नंतर आम्ही एकत्र आलो काम करायला.
ओके.
म्हणजे खूप वर्षापूर्वी आम्ही टेलिव्हिजन माध्यमातूनच एकत्र आलो.
हां. हं.
पण तेव्हापासून मी याचा फॅन आहे.
ओके.
आणि तेव्हा जे काम करायचं तेच काम आजही त्याच ताकदीने करतो हा.
बर.
म्हणून हा टिकून आहे. त्याला माहिती आहे नवीन जनरेशन, आपण फक्त नवीन जनरेशन असं म्हणतो की त्याप्रमाणे आपण कसं बदललं पाहिजे, तर त्याला बदलता आलं.
खरं आहे. हो, हो. हं.
ती त्याच्याकडे ताकद आहे आणि ओरिजिनल आहे, त्याच्याकडे नकली काम नाही आहे.
बरोबर.
तो ओरिजिनल काम करतो, नॅचरल काम करतो, म्हणून लोकांना आवडतं.